मन्सर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या सभेच्या निमित्ताने उपस्थित माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब माननीय माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील माननीय आमदार महेश दादा लांडके माननीय देवेंद्र शेठ शाह आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू भगिनींनो आज साहेब आणि दादांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आणि मनसरच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी मला दिली त्याबद्दल मी प्रथमता त्यांचे आभार मानते मी मोनिका सुनील बानखिले बेंडे माझं माहेर मंचर सासरही मनसर त्यामुळे मला इथल्या समस्या माहिती आहे त्यामुळे आणि आत्ता प्रचाराच्या दरम्यान मी त्या समस्या जवळून समजून घेतल्या साहेब आणि दादांनी मनसर शहरात जवळजवळ दीडशे कोटीची कामे केली त्यामध्ये ऑडिटोरियम असेल बाजार तळ असेल गार्डनचे काम असेल रस्ते असतील ही विकास कामे त्यांनी केली पण अनेक प्रश्न अजून मन्सरमध्ये आहेत मी नगराध्यक्ष झाल्यावर माझं पहिले काम म्हणजे माझ्या डोक्यात बऱ्याच संकल्पना आहेत त्या मी थोडक्यात सांगते महिलांची सुरक्षा असेल आता गंभीर प्रश्न चाललेला आहे बिबट्याचा तो असेल परत मनसर मध्ये एकत्रित भूमिगत गटार गद, बांधणे करण्यात येईल अशा बऱ्याच योजना आहेत यासाठी आम्हाला तुमची साथ पाहिजे मी आणि माझ्या समवेत असणारे सतरा उमेदवार यांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजयी करा असे मी तुम्हाला आव्हान करते हे मत आम्हाला तर हे मत दादा आणि साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी असेल दादा आणि साहेब यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही असे काम आम्ही करू म्हणून मनसरच्या मायबाप जनतेला मी पुन्हा एक मी आणि माझ्या सतरा उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा आम्हाला एक संधी द्या त्या संधीचा आम्ही सोनं करून टाकू धन्यवाद जय हिंद जय महात